चल झाली बापा शिदोरी गिदोरी बांधून.
शांता अजून घरीच आहे? तूच आतापर्यंत निघायची आहे तर बाया निघतील किती वाजे मग?
अहो बापा सांगितली ना त्यांना दहा वाजे याल म्हणून घरी.
आतापर्यंत दहा वाजायचेच आहेत का?
किती वाजले तर?
आता दहा वाजून दहा मिनिट होऊन गेले.
येतील ना येतील, पाच दहा मिनिट इकडे का तिकडे होतातच. अहो तुम्ही आतापर्यंत का त्या सरपंच भाऊच्या घरीच होत्या का?
नाही नाही, वावराकडे गेलो होतो, तिकडेच्या तिकडे. लाईट गेली होती ना, मोटर बंद झाली असेल म्हणलं तर गेलो होतो.
असा का? मी म्हणलं आतापर्यंत का त्यांच्या घरीच आहे का बाबा, आल्या नाही घरी तर.
माझी शिदोरी पकडली का वावरात?
हो एका जेवणाची पकडली. आता आले तर जेवण करून घ्या ना घरी.
हो हो मी घेतो, तू बायांना आवाज दे.
अहो येतील ना, तुम्हाला मोठी घाई राहते. गेली होती तरी सगळ्यांना सांगितले ना दहा वाजे याल म्हणून, येतील आता सव्वा दहा वाजेपर्यंत. आता थंडी तर खूप वाढली बाबा, थंडी लागते. ताट बनवून देऊ का घ्याल?
दे ना तर बनवून दे आता ताट, नाही जात म्हणते ना बायांकडे.
चला मग. बापा शांतताई कुठे गेल्या? आवाज दे ना, आवाज दे ना. शांतताई, अ शांतताई. हो आली आली. झाली आहे तरी शिदोरी गिदोरी बनवून होऊन गेली आहे शांतताईची. हा इथं भात आहे ना, भाजी आहे, लागेल तर घेऊन घ्यायला. आता मी जाते, बाया आल्या वाटते.
हो हो जा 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 तुझ्या, मी घेतो.
बापा तुम्ही दोघीच जणी आल्या का? बाकीच्या नाही आल्या? आता मी ह्या रजनीच्याच घरी गेली होती बापा. चला ना येतील त्या, त्यांना माहीत आहे ना वावर तुमच्या. हो हो माहीत आहे, चला चला. रजनी थोडासा पाण्याचा घगरा पकडून घे ना, माझ्याजवळ तर हे शिदोरी राहील. हो ना पकडते ना, द्या ना ताई. आणि तुम्ही शिदोरी वगैरे आणला नाही का? आणला ना, समोर आहे थैला. असा का? शांतताई, ओ शांतताई आल्या वाटते, चला. हो हो येते येते. कुठं आहे ताई पाण्याचा घगरा कुठं आहे? द्या ना, समोरच तर ठेवला आहे, चल. अहो सोनूचे बाबा मी चालली हा, लवकर याल वावरामध्ये.
हो हो जेवण झालं का येतो लगेच. काही आणायचं आहे का अजून?
नाही नाही नेत आहो आम्ही पाण्याचा घगरा, तुम्ही आपला सामान बघा, काही आणायचं असेल तर खातबीत.
हो ठीक आहे ठीक आहे, जा तुम्ही.
बाबा कोणता हे गंगू मावशी वगैरे येत होत्या ना मागे मागे, कुठं राहिल्या त्या? माहित नाही बाबा, माझे लक्ष नाही आहे. हे ललिता ताई तर गेली होती ना बोलवायला. अरे हो ना, आपण गावाच्या बाहेर निघाला ना तर थोडासा दिसलाही त्या मला. आता येत आहेत बा म्हणली, मग काही मी मागे फिरून पाहिली नाही. येत असतील ना, कुठे जातील? हो हो बाथरूम गिथरूमला बसले असतील. तुम्हाला लागली असेल तर तुम्ही पण बसून जा बाबा, मग वावरात काही जमत नाही, जिकडे तिकडे माणसंच माणसं राहतात. हो रजनी चल चालले जाऊन, तोपर्यंत येत आहे आई. तुम्ही नाही येत का शांतताई? नाही नाही मला नाही लागली, तुम्ही जा, ज्यांना ज्यांना लागली ते जा तुम्ही. कोणता येते का? नाही मी पण नाही येत. चल मग दोघीच जणी जाऊन. कोणता तो पाण्याचा घगरा धरून घेतो, मी चाललो तिकडे, शिदोरी वगैरे ठेवतो, या सरळ तिकडेच. हो हो
चल जातो बे यार, बहुत वेळ चालव का बे, थांब ना थोडा वेळ.
कसं आता बापा जातो जातोच करते. अरे माझ्या आईनं वावरात जायसाठी सांगितलं होतं ना, हं? वावरात गेली असेल आई तर म्हणेल कुठं गेला बापा, म्हणेल वावरात यायचंच आहे तर. असा वावरात जायचं आहे का? थांब ना तर मग मी पण येतो. अरे बापा नुसतं घुमण्यासाठी जायचं नाही आहे, वावरात कामही करायचं आहे. त्याच्यात काय तर करू लागतो ना मी पण. नाही नाही बाबा, काकू ना काकाजी का म्हणतील, का म्हणतील? काही नाही म्हणत. घरच्या वावरातला आता काम करत नाही म्हणतील आणि चालला म्हणतील विशालच्या वावरात काम करायला. अरे तर म्हणतील तर तूही येऊन जाशील ना मग आमच्या वावरामध्ये काम करायसाठी. बघ बापा विचार हा आधी, मगच चल. काय करत आहे माधुरी?
काही नाही, कामं करत होती.
मी तर फोनची वाटच बघत होतो, फोन केली नाही ना.
तुम्ही पण नाही केले ना फोन?
आता तारीख कधीची निघाली कधीची नाही, हां फोन करायला पाहिजे होता ना.
नाही बुवा, तुम्ही तर मोठे बिजी माणसं आहात, तुम्ही तर फोन करतच नाही. मग म्हटलं आता बिजी माणसांना कशाला फोन करावा आपण.
नाही नाही, मी तुझ्याच फोनची वाट बघत होतो.
हां राहू दे राहू दे. कोणी कोणी तर मार फोन करतात, एक एक दोन दोन तास बोलत राहतात, आणि तुम्ही आहात की दिवसातून एक तरी फोन नाही करत.
मागे फोन करत होतो तर तूच म्हणली होती आई रागवते म्हणून फोनवरच बोलत राहते, अभ्यास वगैरे नाही करत म्हणून.
हो हो मजाक करत आहे रे बाबा, हं? जास्त फोन नका करत जाऊ.
सांग ना तर मग आता तारीख केव्हाची निघाली?
कशाची तारीख?
अरे बापा आपल्या साक्षगंधाची.
माहीत होईल ना, बाबा येतील घरी तर माहीतच होईल तुम्हाला. मी नाही सांगत, कोणतरी येत आहे, ठेवते फोन मी.
हम्म ताई कोणाचा फोन होता?
हं, कोणाचा नाही, कोणाचा नाही.
हा भाऊजींचा फोन होता ना.
हां होता आता मग.
मी कुठं का म्हणतो बापा, बोल ना तर. हं? मी आलो तर फोन ठेवली, बोल बोल.
नाही नाही झाला बोलून.
सांग ना ताई का म्हणाले? ताई सांग ना का म्हणाले?
हट बाबा, काही नाही म्हणाले ना. तारीख विचारत होते साक्षगंधाची कधीची ठरली म्हणून, मी काही सांगितली नाही.
दे दे फोन दे, मी सांगतो.
माझ्या मोबाईलमध्ये बॅलन्स नाही आहे. गंगू मावशी कावेरी येतो म्हणत होती ना, आली नाही ना?
येत होती बापा, ते येत होती. हा माझा नातू म्हणते मी शाळेत जातच नाही म्हणते, माझ्या पोट दुखते म्हणते. त्याला किती समजवला किती फुसलवला, हं? पाच रुपये देत होती मी, त्याची मम्मी देत होती, पण नाही ऐकला. मार रडत होता. मी म्हटली नको येऊ बापा, राय घरी तू. म्हणूनच तर वेळही झाली आम्हाला. हो का नाही ललिता? हं? हो हो मावशी बरोबर म्हणते. टिफिन वगैरे सगळे बांधून झाले होते. पांडूच रडत होता मी नाही जात म्हणून शाळेत.
असं का? हं, ह्या पोरायचं काही सांगता नाहीये.
हं, मग मीच म्हणली राहू दे आता, तू राय घरीच.
हट बापा, आता कावेरी कमी झाली. अन हे ललिता, हे सूर्यकांता येतो म्हणे ना, ते नाही आली ना?
ते ना आमच्या घरून गेली ना, मग भात काहीतरी बनवलं म्हणते, गॅसच संपला, आता सिलेंडर भरावं लागेल म्हणून मग म्हणते घरीच राहतो मी, आजच्या दिवस नाही येत म्हणते, उद्यापासून येईन म्हणते.
असं का? मी तर म्हटले मस्त आठ जणी झाला, आजच्या नव्हते म्हटले ह्या परा खोदखात करून. ते कावेरी नाही आली ना, आता सूर्यकांताही नाही आली.
माझाही विचार नव्हता बाबा परा खोदायसाठी यायचा.
हा रब्बीचा पराना थंडा होते, थंडी राहते ना, थंडीमध्ये हे चिखलात काम करणे, मग माझे पाय वगैरे दुखतात.
हो मावशी, हा रब्बीचा परा थंडाच होते वगैरे. तर मावशी तू आली असती घरी, हं? कावेरीला पाठवून दिली असती.
नाही नाही बापा, पांडूची तब्येत खराब आहे, हं? त्याला डॉक्टरकडे न्यावं लागते का का मग कोण मी केलो असतो का? मी म्हणलो राय बापा तूच, मी जाते. दोन एक इंजेक्शन घेऊन घेईन मी बी चांगल्या ताकदीचे, म्हणजे मग नाही होत काही. हट बापा ललिता, माझी सुपारीची पुडी ना टेबलवरच राहिली. नाही ना मावशी, धरलं होत्या ना तुम्ही? धरलं होतं हो ना, टेबलवरच मांडून दिले. तंबाखूची पुडी राहिली ना सुपारीची पुडी राहिली तेथेच. दुर्गा खात असेल ना, दुर्गाला विचारा मावशी. ओ दुर्गा, दुर्गा का झालं मावशी? सुपारी आहे का तुझ्याकडे? नाही ना मावशी, माझ्याकडे नाही आहे, मी नाही आणली सुपारी. हे तर दुसऱ्याच्याच भरोश्यावर अंबल करते दुर्गा. कधी मागितला तर नाहीच आहे म्हणते आणि दुसऱ्या जवळच्या पटकन उचलते. त्या ललिता जवळच तर राहते मावशी, विचारा ना. आता केवढी म्हणावं आहे हं? मी का तंबाखू न सुपारी खातो का माझ्या नाव सांगते तर?
मावशी, हे सोनूचे बाबा येतील ना, त्यांना मागाल, त्यांच्याजवळ राहते.
असं का? तसंच करावं लागेल बाप्पा.
ओ शांताताई. हं, काय झालं रजनी, काय म्हणते?
माधुरी ताईच्या इथं पाहुणे आले होते ना, केव्हाची निघाली मग साक्षगंधाची तारीख?
आता चार तारखेची निघाली ना, फरवरीच्या.
असं का? कधी आले होते पाहुणे त्यांच्या घरी? रजनीला तर मोठा माहीत राहते बापा. अहो दुर्गा, माहीत नाही राहिला असता. शांतताईच्या वावरात आली होती ना मी काल. तर शांताराम भाऊच्या जेवण होता त्यांच्या इथं, पाहुणे येत आहेत म्हणून शांताराम भाऊनं सांगितलं म्हणून माहीत. असं का?
ताई कोण कोण आले होते? हां, माधुरी ताईच्या सासरा ना मामा सासरा आले होते दोघे जण.
तुमच्या घराकडे आले होते का?
नाही नाही कोणता, मी गेली होती जेवण करायला, सगळ्यांचाच जेवण होतं आमच्या त्यांच्या घरी.
असं का?
हो ना, आज हे सकाळी बोलवायला गेले तर ते लवकरच गेले, आठची ट्रेन आहे म्हणून.
बाबा शांता तर म्हणत होती आठ जणी होत होऊन म्हणून, हे आता किती, एक दोन तीन चार पाच सात जणी आहेत. शांता शांता.
हो आले का तुम्ही?
बाबा तू तर म्हणत होती ना आठ एक जणी आहो म्हणून.
हो बापा, हे सूर्यकांता नाही कावेरी ताई नाही आल्या ना दोघी जणी.
असं का?
शांताराम, सुपारी ना तंबाखू असेल तर दे बरं थोडाशी.
हो हो आहे ना मावशी आहे.
मी ना घरीच विसरले बाबा, पकडली ना टेबलवर मांडली तर तिथंच राहिली ती.
हो ना, ट्रॅक्टर आला का चिखल करायसाठी?
हो आला ना, आला, आताच आला. सुरू आहे चिकोल, सुरू आहे, करत आहे. आता म्हणलं इकडून येऊन जातो, किती बाया आल्या का आल्या.
आणि हा विशाल नाही आला ना, विशाललाही सांगितली होती ना यासाठी, तो तर घरून मगाशीच गेला आहे जातो म्हणून.
आला आहे आला आहे, मयूर पण सोबत आहे त्याच्या, तिकडेच आहे.
अहो तर तो तिकडे का करते, या पेंड्या वगैरे काढायला सांगा, धुऱ्यावर काढून ठेवेल.
हो हो येते ना, इकडेच येते तो. बरं तर मंडळी, आता आमची रब्बी सुरू आहे. रब्बी म्हणजे उन्हाळी परा. एकदा पावसाळ्यामध्ये धान लावतो आणि एकदा उन्हाळ्यामध्ये धान लावतो. उन्हाळ्यामध्ये धान लावतो त्याला रब्बी म्हणतात. तर कोणाकोणाला माहीत नाही आहे परा म्हणजे काय म्हणून कमेंट्समध्ये आला होता आम्हाला. त्यांच्याकडे धानाची शेती लावत नसतील तर परा म्हणजे धान लावणे. आता बाया परा काढत आहेत, मग याच्यानंतर बांध्यामध्ये लावतील. आमच्याकडे तर जोरासोरात रब्बी सुरू आहे, जि जिकडे तिकडे सगळे धान लावणं सुरू आहे. बरं तर मंडळींनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.